Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. कबूतर शर्यतीच्या वादातून एका सतरा वर्षीय मुलाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना नाशिक शहरात घडली. पेठ रोडवरील कर्णनगर परिसरात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलंय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आशिष दशरथ रणमाळे, वय वर्ष सतरा, असा हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. मिळालेल्या माहितीनुसार कर्णनगर पेठ रोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा गुरुवारी रात्री त्याच्या घराबाहेर उभा होता. त्याचवेळी चार ते पाच संशयितांनी अचानक त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात आशिष गंभीर जखमी झाला. आरडाओरड झाल्यानंतर संशयित हल्लेखोर फरार झाले. आसपासच्या नागरिकांनी उपचारासाठी आशिषला रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. संशयितांची माहिती घेत काही तासातच पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या. सध्या आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार बुधवारी कबूतर उडवण्याच्या शर्यतीवरून आशिष आणि संशयितांमध्ये वाद झाले होते. याच वादातून आशिषची हत्या झाली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. भर रस्त्यात तरुणाची हत्या झाल्याचं कळताच शहरात मोठी खळबळ उडाली. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.